डहाणू या ठिकाणी तलासरी आणि डहाणू हे दोन तालुक्यामधून क्रीडा स्पर्धा आमदार विनोद निकोले यांच्या हस्ते त्या ठिकाणी आयोजित करील होता आणि त्या ठिकाणी रसीकेस कशा पद्धतीने झाला, मुलींचा खेळ होता तो आणि रसिकेश कशा पद्धतीने खेळ झाला तो आजच्या या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघता Ashik YouTube channel. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत डहाणू आणि तलासरी हे दोन तालुक्यामधून डहाणू या ठिकाणी क्रीडा स्पर्धा आयोजित केलेली होते. त्या ठिकाणी मुलींचा रस्सीखेच होता आणि तो खेळ कसा पद्धतीने झाला तो आजच्या या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर चॅनलवर नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
हॅलो, वेवजी शाळा त्या ठिकाणी जेवायला जायचंय. पारितोषिक लगेच इथे होणार आहे.
हॅलो हॅलो, चंदू करवाडा सर, सामना घ्यायचा आहे पंच.
खुला गट मुले कॅरम, खुला गट मुले कॅरम,
रेडी
कॅरमच्या मंडपात यायचं आहे. खुला गट मुले.
रेडी.
हॅलो हॅलो, क्रिकेट पंच कृपया क्रिकेटच्या मैदानामध्ये यायचा आहे. सामना सुरू झालेला आहे इकडे. क्रिकेट पंच, क्रिकेट पंच, चला कॅप्टन के के पी तलासरी कॉलेज, चला कॅप्टन जा, चला चला, आणि तुम्ही सगळे चला, संघ संघ पूर्ण संघ चला, कोच पण चला.
एकदम सगळ्यांनी ॲट अ टाइम जोर लावायचा.
Ready
Ready steady go.
Ready.
हॅलो हॅलो क्रिकेट मुली के के मेसे आणि तलासरी college.
Are you ready? Ready? Hello, एक मिनिट रेस्ट, लगेच फायनलचा सामना. एक minute rest.
Talasari college batsman.
World versus doctor Shashikala Potnis. ए, चला. चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आला बाहेर आला. Hello, ready ready?
Hello hello Sanjay Patil मुले कॅरम स्पर्धेसाठी या संजय पाटील.
हॅलो, रसिकेश पहिला राऊंड डॉक्टर शशिकला विजयी. बघूया दुसरा राऊंड कोण जिंकतंय, एस आर के की डॉक्टर शशिकला पोतनीस. बघूया कोणत्या साईडला जात आहे हा विजय श्री. Are you ready? Are you ready?
हॅलो, ह्या ठिकाणचा फायनलचा सामना डॉक्टर शशिकला पोतनीस विजयी ठरलेला आहे. एस आर के कॉलेज उपविजेता संघ ठरला आहे. खूप खूप अभिनंदन दोन्ही संघांचे.
तर आतापर्यंत हा व्हिडिओ चांगला वाटला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नसतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नागा मिळतील. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.